श्री राया परिवार महिला ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित, आंबे चिंचोली. अधिक माहितीसाठी आजच शाखेशी संपर्क करा. मोबाईल नंबर 8401020404 आणि 9975425344. आमचा पत्ता: आंबे चिंचोली, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. ईमेल shriraya0404@gmail.com.
एसटीच्या चालकाने अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याची धक्कादायक घटना रविवारी पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास घडली. एसटीच्या चालकाने अल्पवयीन मुलीवर बलात्कार केल्याची धक्कादायक घटना रविवारी पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास घडली. पोलिसांनी उमरखेडचे बस चालक संदीप कदम, वय 40, याला अटक केली आहे. आरोपी कदम हा नागपूर बस डेपो चालक म्हणून कार्यरत आहे. पीडित 17 वर्षीय मुलगी 11वीला आहे. ती आरोपीच्या ओळखीची आहे. ती शनिवारी 22 मार्च रोजी उमरखेड बस स्थानकावर बसची वाट पाहत होती. त्याचवेळी संदीप तिथे आला. त्याने तिला कुठे जात आहे असे विचारले असता तिने नांदेडला जात असल्याचे सांगितले. संदीपने तिला सोडून देतो असे सांगत नांदेडला नेले. तिथून तो नागपूरला घेऊन आला. रविवारी पहाटे 5 वाजता बस नागपूरला पोहोचली. तिला संदीप खोलीवर घेऊन गेला. तिथे तिच्यावर बलात्कार केला. नंतर नागपूर सोलापूर या बसने तिला उमरखेडला सोडून दिले. मुलगी घरी आली नाही म्हणून तिचे कुटुंबीय चिंताग्रस्त झाले. त्यांनी चौकशी सुरू केली. पीडित मुलगी ही संदीप कदम याच्यासोबत उमरखेडला दिसल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी त्याला उमरखेड बस स्थानकावर अटक केली. भादवी कलम 137(2), 64(1), 96 भारतीय न्याय संहितासह 4, 8, 12 बाललैंगिक अत्याचार प्रतिबंधकसह अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यासह गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. या प्रकरणी अधिक तपास सुरू आहे. या प्रकरणात उमरखेड पोलिसांनी संदीप कदम याला अटक केल्याची गंभीर दखल एसटी प्रशासनाने घेतली आहे. या सर्व प्रकारामुळे राज्य परिवहन महामंडळाची प्रतिमा मलिन झाल्याचा ठपका ठेवत संदीपला सोमवारी निलंबित करण्यात आले.